यामध्ये आपण पाढ्यांची गंमत, गुणाकारांची जम्मत बघणार आहोत.
चेतन, जा रे, दरवाजा उघड.
अरे यार, मी अभ्यास करते, तू जाऊन उघड.
हॅलो. हो हो हो. किती 2300 प्रमाणे 29 लोकांचे द्यायचे आहेत ना? हो देतो, आता पाठवतो, कॅश पाठवतो. थांबा एक मिनिट, कॅल्क्युलेटर करून पाठवतो लगेच, थांबा. ओ शट, अरे बॅटरीला पण आत्ताच जायचं होतं. अरे जुन्या, बाबा बॅटरी डाऊन आली. 2300 प्रमाणे 29 किती होतात बघ जरा. कॅल्क्युलेटर.
अरे, 66,700 रुपये होतात.
वा रे वा, कसं काय केलंस तू?
आमच्या शाळेत आमच्या बाईने आम्हाला शिकवलंय.
छान, एकदम छान.
Good afternoon student, sit down. सांगा बरं मुलांनो, तुमचे सगळ्यांचे पाढे कितीपर्यंत पाठ आहेत? Very good. मग मला 19चा पाढा कोण म्हणून दाखवेल? आरोही, उभी राहा बरं.
19 एके 19, 19 दुने 38, 19 त्रिक 57, 19 चौक 76, 19 पाचे 95, 19 सक 64, 19 साते 63, 19 आठे 52, 19 नव्वे 71, 19 दहा 90.
Very good. आरोहीचा बघा बरं 19चा पाढा किती छान पाठ आहे. मग मला 17चा पाढा कोण म्हणून दाखवेल? हा, तू बोलून दाखव बरं 17चा पाढा.
17 एके 17, 17 दुने 34, 17 त्रिक 51, 17 चौक 68, 17 पाचे 85, 17 सक 79, 17 साते 59, 17 आठ.
बघा मुलांनो, ध्रुवी 17चा पाढा पाठ असून सुद्धा थोडीशी अडखळली. मग आपण परीक्षेत सुद्धा जर अडखळलो तर गुणाकार करताना पण आपण चुकणार की नाही? मग त्यासाठी आपण दोन अंकी संख्येचा गुणाकार पाठ न करता सोप्या पद्धतीने एका मिनिटाच्या आत कसा तयार करायचा हे तुम्हाला शिकायला आवडेल?
दोन अंकी पाढे पाठ न करता एका मिनिटात तयार करता येणे. 27चा पाढा तयार करण्यासाठी आपण त्याच्या डोक्यावर 27 लिहिले, मग 7 आणि 7 14 आले, 14चे 4, हातच्याचा डॉट, अधिक 2 अधिक 2 5, 7 आणि 4 11, 11चे 1, हातचा डॉट, 5 आणि 1 6, 7 8, 7 आणि 1 8, 8 आणि 2 10, 7 आणि 8 15, 15चे 5, हातचा आला डॉट, 10 अधिक 1 11 आणि 2 13, 7 आणि 5 12, 12चे 2, हातचा आला 1 डॉट, 13 अधिक 1 14, 15 16, 7 आणि 2 9, 16 आणि 2 18, 7 आणि 9 16, 16चे 6, हातचा आला 1, 18 अधिक 1 19, 20 21, 6 आणि 7 13, 13चे 3, हातचा आला 1, 21 22 23 24, 7 आणि 3 10, 10चे 0, हातचा 1, 24 आणि 1 25, 26 27. अशा पद्धतीने आपला 27चा पाढा झाला तयार. दोन अंकी संख्येला 11ने गुणणे. 72 गुणिले 11 यांचा गुणाकार करताना बे एके बे आणि 7 अधिक 2 9 आणि 7 एके 7 अशा पद्धतीने हा गुणाकार झाला. याचा अर्थ इथे 72 ऐवजी कोणतीही संख्या असेल तरीही गुणाकार अशाच पद्धतीने येतो. एककाचा गुणाकार दशकाचा गुणाकार येतो आणि मग वरील जो दोन अंकी संख्या असते त्यांची बेरीज केली की ती मधली संख्या लिहायची. याचा अर्थ 72 गुणिले 11 याचा गुणाकार आला 792. 59 गुणिले 11 यांचा गुणाकार करूया आपण अगदी कमी वेळेमध्ये. त्यासाठी 9 गुणिले 1 म्हणजे 9 एके 9, 9 आणि 5 14, 14चे 4 इथे लिहिले, हातचा वरती दिला, मग 5 एके 5 आणि हातचा 1 6 झाले. 59 गुणिले 11चं उत्तर 649. दोन अंकी संख्येला 99ने गुणणे. कोणत्याही संख्येला आपण 11ने गुणून बघितलं, आता आपण कोणत्याही संख्येला 99ने गुणून बघूया. त्यासाठी कोणती ट्रिक आहे? तर सगळ्यात पहिल्यांदा आपण 83 गुणिले 99 यांचा गुणाकार करून बघूया. त्यासाठी 83 मधून म्हणजे वरची जी संख्या दिलेली आहे त्याच्यातून आपण वजा 1 करायचे, किती आले 82. मग हे 82 आपण ह्या खालची जी संख्या आहे 99 त्याच्यातून वजा करायचे. मग 99 वजा 82 आले 17.
मग सगळ्यात पहिल्यांदा ते 17 लिहायचे आणि त्यानंतर लिहायचे 82. झालं. 83 गुणिले 99चं उत्तर आलं 8217. ज्या गुणाकारामध्ये एककाची बेरीज 10 येते आणि दशक सारख्याच अंकाचं असेल त्यावेळेला आपण एककाचा गुणाकार करतो 6 गुणिले 4 24 आणि जो दशक आहे 3 त्यामध्ये 1 मिळवला तर 4 येतात आणि दशक जो दिलेला आहे तो आणि त्याच्या पुढील.